नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर दिनांक एकोणतीस मे रोजी येत आहेत. त्यांचा हा दौरा परभणीकरांसाठी विशेष मानला जातो. या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री परभणीसाठी कोणत्या घोषणा करतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथील संयुक्त बैठकीस उपस्थित राहून शासकीय वैद्यकीय इ- महाविद्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन करतील. त्यानंतर भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित कृतज्ञता सभेत त्यांचा नागरी सत्कार करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्याला पालकमंत्रीपद दिल्यामुळे मुख्यमंत्र्यांचं परभणीवर जास्त प्रेम आहे हे दिसून येतं. त्यामुळे परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी मुख्यमंत्री उद्या कोणत्या घोषणा करतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. देवेंद्र फडणवीस हे कार्यकर्त्यांपासून वरिष्ठ पातळीवरील पदाधिकाऱ्यांमध्ये देवाभाऊ या नावाने सर्वांना आपलेसे वाटणारे नेते आहेत. विधानसभेच्या भरघोस यशानंतर आणि जिंतूरच्या आमदार मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्यावर पालकमंत्रीपदाची जबाबदारी टाकल्यानंतर या सर्व बाबींचं ऋण व्यक्त करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी दिनांक एकोणतीस मे रोजी परभणी येथील स्टेडियम मैदान या ठिकाणी कृतज्ञता सभा आयोजित करण्यात आली आहे. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर या मागील आठ दिवसापासून मुख्यमंत्र्यांच्या या सभेच्या अनुषंगाने अविरत परिश्रम घेताना दिसत आहेत. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत सूक्ष्म नियोजनाच्या माध्यमातून एकही कार्यकर्ता तसेच वरिष्ठ पदाधिकारी या कार्यक्रमापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेण्यात येत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या स्वागतासाठी परभणी शहरातील वसमत रोड स्टेडियम मैदान तसेच प्रमुख मार्गावर मोठमोठ्या कमानी, बॅनर्स आणि भाजपचे झेंडे उभारण्यात आले आहेत. त्यामुळे शहरातील वातावरण भाजपमय झाल्याचे दिसून येत आहे. आज बुधवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आणि भाजपा महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या अध्यक्षतेखाली पालकमंत्र्यांच्या संपर्क कार्यालयात नियोजन बैठक घेण्यात आली. यामध्ये पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आणि शिवाजी भरोसे यांनी कार्यकर्त्यांना योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी माजी महानगराध्यक्ष राजेश देशमुख, बाळासाहेब जाधव, प्रदेश पदाधिकारी एन डी देशमुख, मोहन कुलकर्णी, माजी नगरसेवक प्रशांत पार्डीकर, राजेश देशपांडे, मुकुंद खिल्लारे, मधुकर गव्हाणे, रितेश जैन, संजय रिजवानी, दिनेश नरवाडकर, विजय गायकवाड, भीमराव वायवळ, डॉक्टर मनोज पोरवाल, उमेश शेळके, शंकर आजेगावकर, सीमा धुमाळ, प्रवीण गायकवाड आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील विद्यानगर येथील स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, नगरसेवक मुकुंद खिल्लारे, प्रशांत सांगळे, रितेश जैन, डॉक्टर नरेंद्र ब्रह्मपूरकर, डॉक्टर दिवाकर मांडाखळीकर, शशी अय्यर मॅडम, जनकल्याण पतसंस्थेचे शाखाधिकारी दीपक पाचपोर यांच्यासह हेमंत घन, मुकुंद शर्मा, प्रवीण सराफ, कैलास जोशी, प्रवीण देशमुख आदी उपस्थित होते. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात देखील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.